एका विस्तार अधिकाऱ्याला दहा हजारांची लाच घेताना एसीबीच्या पथकानं रंगेहात अटक केली. विशेष म्हणजे ऑडिटमधील आक्षेप क्लिअर करण्यासाठी या लाचखोर अधिकाऱ्यानं आपल्याच कनिष्ठाला लाच मागितली होती. एका शासकीय अधिकाऱ्यानं आपल्याच कनिष्ठ कर्मचाऱ्याला लाच मागितल्याचं प्रकरण भंडारा जिल्ह्यात समोर आलं आहे. या कर्मचाऱ्यानं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. भंडारा जिल्ह्याच्या साकोली पंचायत समिती अंतर्गत हा प्रकार घडलाय. खिलेंद्र टेंभरे असं लाचखोर अधिकाऱ्याचं नाव आहे. त्यानं डांबर खरेदीमधील ऑडिट अहवाल असलेल्या त्रुट्यांमुळे होणारी संभाव्य वसुली टाळण्यासाठी ग्रामसेवकाकडून दहा हजार रुपयांची लाच मागितली. एका वरिष्ठानं आपल्याच कनिष्ठ कर्मचाऱ्याकडून लाच मागितल्याची मोठी चर्चा तालुक्यात रंगली आहे.